हाय, गुड मॉर्निंग, शुभप्रभात. सकाळचे 7 वाजलेले आहेत आणि आज संडे आहे, माझ्या सुट्टीचा दिवस. नेहमीप्रमाणे मी सकाळचा ज्यूस बनवला आणि मुलासाठी कप झाकून ठेवला आणि माझा ज्यूस घेऊन मी ते गॅलरीमध्ये आली. तर 4 ते 5 दिवसांपूर्वी मी काही लसणाच्या पाकळ्या इथे कुंडीमध्ये पेरल्या होत्या. तर छान अशी लसणाची रोपं उगवून आली होती. तर त्यातल्या पण 1-2 रोपं उंदराने तोडून टाकली होती. सो असो, मी क्रांती, मी एका कुरिअर कंपनीमध्ये जॉब करते. तर सकाळी 5 वाजता माझ्या दिवसाची सुरुवात होते. सकाळचे 7:30ला मी घरातून निघते. 8ची माझी ड्युटी असते. मग 8 ते 5:30. मग कधी कधी मला काम जर जास्त असेल तर 5:45 पण तिकडून निघायला होतात. मग तिथून घरी येईपर्यंत 7 वाजलेले असतात, कारण जॉबवरून सुटल्यानंतर आपण एक हाऊसवाईफ असतो. मग घरात लागणाऱ्या गोष्टी म्हणजे भाजीपाला, इतर सामान हे सगळं घेऊन येईपर्यंत तेवढा टाईम होतो. मग तिथून पुढे घरचं आवरायचं असतं. मग सुरुवात चहापासून होते. मग भांडी घासणे, कपडे धुणे, जेवण बनवणे ह्या सगळ्या गोष्टी चालू असतात. त्यात पण मी कुकिंगचे शॉर्ट्स बनवते, ते एडिटिंग करून अपलोड करणे हे पण चालू असतं. त्यामुळे मला डेली ब्लॉग बनवायला भेटत नाही. मुलगा एडिटिंगला मदत करायचा, पण त्याच्या आता बोर्ड्स एक्झाम आहे, त्यामुळे मी त्याला काहीच सांगत नाही. पण मी जेव्हा शॉर्ट्स बनवायची ना, तर त्याला आवाज द्यायची, तर माझा मुलगा मला म्हणायचा की मम्मी तुझा आवाज खूप बारीक आहे. आणि आणखी दोघेजण पण मला बोलले की आवाज बारीक आहे म्हणून. मग मुलगा बोलला मला की जाड आवाज काढ. तर जाड आवाज कसा काढायचा कोणी सांगेल का? माझ्याकडे माईक नाही आहे, पण मोबाईलमध्येच मी आवाज रेकॉर्ड करते, त्याच्यामुळे ना व्हिडिओला आवाज बारीक असतो. कोणता माईक घ्यायचा ह्यातलं काहीच माहिती नाही आहे. ज्यांना माहिती असेल त्यांनी कमेंट करून सांगा. वेळेच्या अभावी मला डेली ब्लॉग टाकता येत नाहीत, पण मी प्रयत्न करेन. सो मी आता पावभाजी बनवायला घेतलेली आहे. मग अजून 2 ते 3 रेसिपींचे शॉर्ट्स बनवायचे आहेत. ते संडेलाच मी शूट करून ठेवते, म्हणजे मला ते day by day continue post करता येतात. तर इथे यूट्यूबने आपल्याला छान असे प्लॅटफॉर्म दिलेले आहे आणि आपल्याला कोणी बघू ना बघो, पण यूट्यूबवरची लोकं आपल्याला बघतात आणि स्वतःची लाईफस्टाईल आपल्याला दाखवता येते. सो असो, आणखी बरंच काय काय असतं. इथे मी पावभाजीला लागणाऱ्या सगळ्या भाज्या मी शिजवून घेतल्या. कढईमध्ये कांदा भाजला बटर आणि तेल टाकून, मग टोमॅटोची प्युरी टाकली, त्याचा कच्चेपणा जाईपर्यंत परतला. मग त्याच्यामध्ये मसाले घातले, पावभाजी मसाला, काश्मीरी लाल तिखट आणि थोडं घरचं लाल तिखट, कारण मला थोडी स्पायसी पावभाजी आवडते. तर छान अशी पावभाजी तयार झालेली आहे. आणि माझा संडे असा असतो की ज्या दिवशी मी वेगवेगळे पदार्थ ट्राय करते. तो आता खूप भूक लागलेली आहे. आणि तुमचा संडे कसा असतो तर कमेंट करून सांगा आणि सबस्क्राईब करा, लाईक करा. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.